चला मग मी काय काय शॉपिंग केली आहे ते बघायचं आहे ना? मग लवकर चहा पिऊन घेऊया. आणि हो, मला माहीत आहे माझी shopping vlog बघितल्यानंतर तुम्हालासुद्धा शॉपिंग करायची इच्छा नक्कीच होईल, पण माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि मग शॉपिंगला जावा.
हाय, आत्ताच चहा झाला आणि थोडा आराम केला. म्हटलं की पहिला थोडा आराम करूया आणि नंतर मग तुमच्यासोबत मी जी काही आउटडोअर शॉपिंग केली आहे ती सगळी शेअर करूया आणि तुम्हाला दाखवूया. तर माझं नाव reshma आहे आणि तुमचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मग वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर सर्वात प्रथम मी दाखवते माझ्या श्रीषाची शॉपिंग. मी श्रीषासाठी काय काय घेतलं आहे ते. तर हा बघा, हा मी तिच्यासाठी ड्रेस घेतला आहे, येलो कलर मध्ये आहे. हा टॉप आहे आणि त्याच्यावरती घालायला हा ड्रेस आहे बघा. छान आहे ना, मला खूप आवडला हा, छान वाटत होता. म्हटलं की तुम्हाला दाखवते. लहान मुलांचे ड्रेस ना खरंच खूप छान असतात, खूप क्यूट वाटतात त्यांची फ्रॉक्स, स्पेशली मुलींच्या कलर आणि हे खरंच खूप छान वाटतं. मग हा बघा, हा अजून एक टॉप आहे, ड्रेस आहे, टॉप नाही म्हणू शकत, ड्रेस आहे. त्याच्या आतमध्ये घालायला हा व्हाईट कलरचा बघा टॉप आहे. आणि त्याच्यावरती आपण तो घालू. तर बाहेर फिरायला जाताना, घरामध्ये छोटे मोठे फंक्शन असताना तर हे आपण तिला घालू शकतो. तिच्याकडे खूप सारे फ्रॉक आहेत आणि t-shirts आहेत, असं काही खूप कमी आहे तिच्याकडे, रेअर आहे हे. म्हणून म्हटलं की तिला घेऊया. आणि तिचा हा फेवरेट कलर आहे, तिला हा कलर खूप आवडतो, की चला तिच्या फेवरेट कलरचाच घेऊया. मला पिंक घ्यायचा होता, नंतर मला आठवलं की तिला पर्पल कलर खूप आवडतो, तर आपण तिच्या आवडीनेच घेऊया. आणि हा जो घेतला आहे फ्रॉक, 3 ड्रेस घेतले तिला. हा जो फ्रॉक आहे हा निखिलचा पसंतीचा आहे, म्हणजे त्याला खूप आवडला हा, त्याच्या पसंतीने हा घेतला. तो बोलला की श्रीषाला हा फ्रॉक घेऊया. मग ह्यामध्ये कलर मल्टी कलर आहे, खूप वेगवेगळे कलर, सांगू शकत नाही स्पेशली तोच कलर आहे, खूप सारे कलर आहे. आणि तर त्यावरती आहे हा, मला नाही वाटत श्रीषा हॅट घालेल, जास्त काही घालत नाही, पण बघूया घातली तर छानच आहे. तर ही हॅट आणि हा फ्रॉक, तर असे 3 ड्रेस आम्ही श्रीषाला घेतले आहेत. त्यापुढे मी दाखवते तुम्हाला मी माझ्यासाठी काय घेतलेलं आहे. तर मी माझ्यासाठी घेतलेली शॉपिंगची सुरुवात मी ह्या इयरिंग पासून करते. हे बघ, मी मला घालायला ही अशी इयरिंग घेतलेली आहे कानामध्ये, झुमके आहेत. ह्याची प्राइस जर बघितली तर 100 रुपये आहे. हे जे मी घेतलेत कानातले त्याची प्राइस 100 रुपये आहे. मग दिसतंय का? आणि हा घेतला आहे मोबाईलला कवर, पिंक कलर मध्ये आहे. हा घेतलाय मोबाईलला कवर, पिंक कलर मध्ये आहे. आणि सध्या जे ट्रेंड मध्ये चाललं आहे हे जे या मोबाईल आहे त्याचं अडकवायचं, तर हा घेतलेला आहे मी. खरं सांगू तर मी आतापर्यंत ना माझ्या मोबाईलला कधी कवर भेटत नाही, पहिल्यांदा भेटला आहे. मला आवडता तर पिंक कलर मध्ये, नाहीतर ब्लॅक आणि कसेच कलर भेटतात. त्याने भेटल्यामुळे मी थोडी हॅपी आहे. आता जाऊया ड्रेसकडे, कपड्यांकडे. तर मी माझ्या स्वतःसाठी घरात घालायला किंवा मार्केटमध्ये जाताना घालायला काही t-shirt घेतलेले ते बघा, मी एक एक करून तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा बघा, खूप छान कलर आहे आणि ही जी प्रिंट आहे ती खूप छान आहे. मला ही प्रिंट खूप आवडली, मस्तच आहे. कलर पण खूप छान आहे. आउटडोअर शॉपिंग करण्याचा हाच फायदा आहे की आपण ना समोरासमोर कपड्याचा म्हणजे कपडेचा कापड कसा आहे किंवा कलर कसा आहे, त्याची प्रिंट कशी आहे ते समोरासमोर बघू शकतो. हा फायदा आहे. आणि अजून एक फायदा आहे म्हणजे आपण बार्गेनिंग करू शकतो, कमी जास्त करू शकतो प्राइस. तर हा t-shirt मला खूप आवडला आहे, जो मी घरामध्ये घालेन किंवा मार्केटमध्ये फिरायला जाताना घालू शकते. त्यासोबत हा मिकी माऊसचाही घेतलेला आहे. हा पण खूप छान आहे, कलर छान आहे, कापड मेन म्हणजे खूप छान आहे आणि बजेट फ्रेंडली आहे, जास्त महाग नाहीये. मी ना ही जी शॉपिंग जी केलेली आहे ना ती खूप विचार करून केलेली आहे. मला जास्त महाग कोणतीच गोष्ट घ्यायची नव्हती, मला म्हणजे जास्त महागात जायचं नव्हतं. स्वस्तामध्ये छान टिकाऊ असं जर भेटलं तर छान वाटतं. तर तो विचार करून मी शॉपिंग केलेली आहे. मिडल क्लास लोकांना परवडेल अशी बजेट फ्रेंडली ही शॉपिंग आहे.
माझ्याच हात काहीतरी लागला, माझ्याकडून लागलंय काहीतरी असं. आणि एक त्यासोबत मी घेतलेला आहे हा एक t-shirt, हा बघ, पिंक कलरमध्ये आहे ना, छान. हे आपल्याला घरामध्ये घालायला किंवा बाहेर फिरायला जाताना घालायला ठीक आहे. तर मी ह्या टी शर्ट्सची प्राइस सांगते. तर एका टी शर्टची प्राइस मला 200 रुपये पडली. तर 200 रुपयाच्या मानाने कापड छान आहे, कलर छान आहे, सर्व काही छान आहे. आता धुतल्यानंतर बघूया की काय होतं ते, म्हणजे धुतल्यानंतर हे असंच राहतं आहे की काय, म्हणजे खराब होते ते आता आपल्याला घातल्यानंतरच कळणार आहे. पण सध्या तरी मला खूप छान वाटतं, 200 रुपयाच्या मानाने छान आहे. तर आता पुढे जाऊया. तर आता ह्या t-shirt वरती घालायला मी घेतले आहेत काही पॅन्ट. तर त्यामधली ही पहिली पॅन्ट आहे बघा, तिची प्रिंट बघा खूप छान आहे, कापड छान आहे आणि Budget Friendly आहे. मी एवढी शॉपिंग का केली आहे, कारण की सातारमध्ये मला एवढे शॉपिंग सेंटर माहीत नाहीये की कुठे चांगले ड्रेस भेटतात किंवा असे कपडे भेटतात. अजून मला तिकडचं काही एवढं माहीत नाहीये. तर म्हटलं की चला आता मुंबईला आलीच आहे, तर मग माझ्यासाठी काही शॉपिंग करते, श्रीषासाठी काही शॉपिंग करते. आता काही लवकर मी शॉपिंग करणार नाहीये, आता डायरेक्टली मे मध्ये जेव्हा येईल तेव्हा काही ते शॉपिंग करेन. आणि मला काही ड्रेस सुद्धा घ्यायचे आहेत, पण ते मी ऑनलाईन घेणार आहे. मला मिंत्रावरून शॉपिंग करायला खूप आवडते. जे स्पेशली ड्रेस असतात ना, ते मला मिंत्रा या ॲपवरून घ्यायला खूप आवडतात. हे बघा, मस्त आहे ना ही पॅन्ट, मला खूप आवडली ही पॅन्ट. त्यानंतर अजून एक पॅन्ट घेतली आहे, ही आहे, ही सुद्धा सगळ्या टॉपवरती जाऊ शकते. ही त्याची डिझाईन आहे. खरं सांगू तर मी ना खूप जास्त महागामध्ये नाही जात. आता मी जेवढे कपडे दाखवते सगळे हे जे हे t-shirt दाखवले किंवा ह्या ज्या पॅन्टी मी दाखवते आहे त्या सगळ्या 250च्या रेंजमध्ये आहेत. 250च्या वरती एक सुद्धा नाहीये. हा, फक्त श्रीषाची कपडे आहेत ती थोडी महाग आहे, ती तरी पण ती पण 600च्या आतलीच आहेत, जास्त पण महाग नाहीये. कारण की ती सुद्धा मी घरामध्ये किंवा असं बाहेर मार्केटमध्ये जाताना घालण्यासाठी तिला घेतलेली आहे.
स्ट्रेचेबल पण आहे. डबल एक्सेल मध्ये घेतलेलं आहे. ही एक पॅन्ट घेतलेली आहे, सॉफ्ट आहे, मस्त आहे. तसंही बसा उठवा, कशाही पद्धतीने आपण बसू शकतो, उठू शकतो, कम्फर्टेबल आहे. हे सगळे आता तुम्हाला माझ्या पुढे जे मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन त्यामध्ये तुम्हाला हे सगळे कपडे बघायला भेटतील. तुम्हाला कसे वाटतात ते पण तुम्हाला दिसेल त्यामध्ये. आणि घरामध्ये घालायला मी घेतले हे वन पीस. वन पीस म्हणजे हे मॅक्सी गाऊन म्हणतात ना, maxi dress, sorry maxi dress जे असतात ना त्या टाईपचे आहेत. ह्याची लेंथ पण खूप छान आहे, कम्फर्टेबल आहे, कापड छान आहे, प्रिंट छान आहे, कलर छान आहे, सिम्पल आहे. जास्त काय असं जगामगा किंवा जास्त असं हे नाहीये, साधं सिम्पल आहे पण छान आहे. मला खूप आवडलं. मॅक्सी घालण्यापेक्षा त्याला बेटर ऑप्शन हे आहे. म्हणजे मॅक्सीला एक ऑप्शन आहे हे की मॅक्सी घालण्यापेक्षा घरामध्ये हे घाला, आणि त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये कधीतरी दिसेलच. आणि मी काय करते माहितीये, जर मला सूट झालं तरच मी ते घालते, नाही तर मी घालत नाही. तर मी हे घालून बघेन, जर मला छान वाटलं, सूट झालं, मी कम्फर्टेबल असेल ह्या ड्रेसमध्ये तरच मग मी कंटिन्यू करेन, नाहीतर मग आहेत माझे हे ड्रेस. हा पण, हा अजून एक घेतलेला आहे. हा पण रेड कलर मध्ये घेतलेला आहे. हा पण लॉंग आहे, हात पण बऱ्यापैकी मोठे आहेत, असं अनकम्फर्टेबल वाटणार नाही. हात पण छान आहेत, मला असे हात आवडतात अशा साईज मध्ये. लॉंग आहे, ट्रान्सपरंट नाही, सर्वात मेन म्हणजे ट्रान्सपरंट नाहीये, कापड चांगलं आहे, प्रिंट चांगली आहे, कलर छान आहे. तर हे अशा पद्धतीचं. तर हे अशा पद्धतीने मी शॉपिंग केलेली आहे. तर मला नक्की सांगा. अजून एक गोष्ट आहे, हे बघ, हे सारे असे पाऊच घेतलेले आहेत. आता हे पाऊच मी का घेतलेले आहेत हे नक्की मी तुमच्यावर पुढे शेअर करेन. तर हे बघा, असे पाऊच घेतलेले आहेत हे मी. तर मी एवढी सगळी शॉपिंग केलेली आहे आणि मी परत एकदा सांगते, ही सगळी शॉपिंग जी आहे ती आपल्या मिडल क्लास फॅमिलीला परवडणारी आहे. मी खूप विचार करून ही शॉपिंग केलेली आहे. तर तुम्हाला हा शॉपिंग हॉल कसा वाटला माझा हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वात मेन म्हणजे हा व्लॉग शेअर करण्याचा उद्देश अजून एक होता की तुमच्यासोबत समोरासमोर बसून गप्पा मारणे. आतापर्यंत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर केला आहे, मागून आवाज देण्याचा म्हणजे दिला आहे, पण हा माझा पहिला प्रयत्न आहे तुमच्यासोबत समोरासमोर गप्पा मारण्यासाठी. तर हा प्रयत्नही तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. आणि जर तुम्हाला ह्याची प्राइस पाहिजे असेल, म्हणजे माझा टोटल खर्च किती झाला हा जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईन. चला मग, बाय.